Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हजरत पीर मुसा कादरी बाबा दर्गा परिसरातील मुस्लिम दफन कब्रस्तानात मोकाट कुत्र्यांनी थैमान घातले. कबरीवर कुत्रे पायाने खोदकाम करत असून कबरींना खड्डे पडले. त्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या जात असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. नगर परिषदेची मोहीम अपुरी. काही दिवसांपूर्वी नगर परिषदेकडून मोकाट कुत्रे पकडण्यासाठी मोहीम राबवण्यात आली होती, परंतु ही मोहीम केवळ दोन दिवसच दिसून आली. संपूर्ण शहरासह कब्रस्तान परिसरात अजूनही मोकाट कुत्रे मुक्तपणे फिरत असून परिस्थिती गंभीर होतीये. कब्रस्तानाची पवित्रता धोक्यात. नागरिकांचं म्हणणं आहे की पवित्र कब्रस्तानात मोकाट कुत्र्यांचा वावर असणे हा अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी प्रकार आहे. कबरींना खड्डे पडत आहेत, ज्यामुळे श्रद्धाळूंच्या भावना दुखावल्या जात आहेत. प्रशासनाने तातडीने कारवाई न केल्यास मोठं आंदोलन छेडलं जाईल. तातडीने कारवाईची मागणी. स्थानिक मुस्लिम बांधवांसह नागरिकांनी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तातडीने या ठिकाणाहून मोकाट कुत्रे उचलून नेण्याची मागणी केली आहे. अन्यथा नागरिक आंदोलनाचा इशारा देत आहेत. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.